मित्रांनो, महाप्रतापी छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित शिवरायांचा छावा हा चित्रपट रिलीज झाला आहे. तर या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये जाणून घेऊया हा चित्रपट नेमका कसा आहे आणि ते कुठले पॉईंट्स आहेत ज्यामुळे हा चित्रपट हिट ठरेल. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर या इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, भूषण पाटील या नवोदित कलाकाराने या चित्रपटात छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका साकारली आहे. तर तृप्ती तोरडमल या नवोदित अभिनेत्रीने छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाई यांची भूमिका साकारली आहे. भूषण आणि तृप्ती हे दोघेही नवोदित कलाकार असून सुद्धा दोघांनी या चित्रपटात जबरदस्त ॲक्टिंग केली आहे. चिन्मय मांडलेकरांनी या चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारली आहे. तर मृणाल कुलकर्णी यांनी या चित्रपटात राजमाता जिजाऊ यांची भूमिका साकारली आहे. चिन्मय आणि मृणाल यांनी देखील या चित्रपटात जबरदस्त ॲक्टिंग केली आहे. त्यामुळे खरेखुरे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ आणि येसुबाई आपल्यासमोर आले आहेत असा भास होतो. त्यामुळे कलाकारांची जबरदस्त ॲक्टिंग हा चित्रपटाला हिट ठरवणारा महत्त्वाचा पॉईंट ठरणार आहे. मित्रांनो, दिग्पाल लांजेकर यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन आणि लेखन केलं आहे, ज्यांनी याआधी फर्जंद, फत्ते शिकस्त, पावनखिंड, शेर शिवराय आणि सुभेदार यासारखे सुपरहिट चित्रपट बनवले होते. हे सर्व चित्रपट शिवकालीन इतिहासावर आधारित होते आणि आश्चर्याची गोष्ट ही आहे की हे सर्वच्या सर्व चित्रपट सुपरहिट ठरले होते. त्यामुळे दिग्पाल लांजेकर यांच्या जबरदस्त डायरेक्शनमुळे येणारा शिवरायांचा छावा हा चित्रपट देखील हिट होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, 8 कोटी रुपयांच्या बजेटमध्ये तयार झालेला हा चित्रपट 16 फेब्रुवारी रोजी रिलीज झाला आहे. मित्रांनो, या चित्रपटाचे शूटिंग लोकेशन जसं की गड किल्ले अगदी छत्रपती संभाजी महाराजांच्या काळातील असल्यासारखे दाखवले गेले आहेत. त्यामुळे चित्रपट पाहताना आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात गेलो आहोत असा भास होतो. त्यामुळे जबरदस्त शूटिंग लोकेशन्स हा या चित्रपटाचा दुसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, हा चित्रपट 16 फेब्रुवारीलाच म्हणजे शिवजयंतीच्या जवळजवळ रिलीज होत आहे आणि कारण की हा चित्रपट संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित आहे, त्यामुळे या चित्रपटात आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन होणार आहेत आणि त्यामुळेच या चित्रपटाला हिट ठरवणार हे तिसरं महत्त्वाचं कारण ठरलं आहे. मित्रांनो, हा चित्रपट छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित असल्यामुळे साहजिकच आपल्याला या चित्रपटात छत्रपती संभाजी महाराजांनी मुघलांसोबत केलेल्या लढाया पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे ज्यांना ॲक्शन थ्रिलर चित्रपट पाहायला आवडतात त्यांच्याकडून या चित्रपटाला भरभरून प्रतिसाद मिळणार आहे. आणि मित्रांनो, शेवटी चित्रपटाला सुपरहिट ठरवणार शेवटचा स्ट्रॉंग पॉईंट आहे चित्रपटाची कथा. मित्रांनो, या चित्रपटाची कथा छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित आहे आणि छत्रपती संभाजी महाराज हे भारतातील अनेक तरुणांचे प्रेरणास्थान आहेत. त्यामुळेच भारतातील अनेक तरुणांकडून या चित्रपटाला उदंड प्रतिसाद मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण शिवरायांचा छावा हा चित्रपट पाहिला का किंवा पाहणार आहात का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. तसेच तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहतात हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय भवानी, जय शिवाजी, जय संभाजी.